सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभर आज संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. हमारा संविधान हमारा स्वाभिमान ही आजच्या दिवसाची संकल्पना आहे. संविधान दिनाचा मुख्य कार्यक्रम दिल्ली इथं संविधान सदनमध्ये सुरू आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि दोन्ही सभागृहांचे सदस्य यावेळी उपस्थित आहे. सुरुवातीला लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी स्वागतपर संबोधन केलं. या माध्यमांनी त्यांनी संविधानाबद्दल गौरव उद्गार काढले. त्यानंतर उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचं मार्गदर्शन झालं. सध्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संबोधन करत आहे. संविधान दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांसाठी पत्र लिहिलं आहे. त्यात त्यांनी संविधानाची महानता, जीवनात मूलभूत कर्तव्यांचं महत्त्व आणि पहिल्यांदाच मतदार होण्याचा आनंद का साजरा करावा याबद्दलचे त्यांचे विचार मांडले आहे. समाजमाध्यमांवर नवीन कामगार संहिताविषयी अपप्रचार करण्यात येत आहे. नवीन कामगार संहिता कामगारांसाठी किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यास अपुरी असल्याचा दावा केला जात आहे. हा दावा खोटा असून किमान वेतन सर्व क्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. संघटित आणि असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांचा सामाजिक सुरक्षा योजनेत समावेश असल्याचं पत्र सूचना कार्यालयाच्या तथ्य पडताळणी विभागानं स्पष्ट केलंय. संविधान दिनानिमित्त नागपूरच्या संविधान चौकात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला तसंच संविधान स्तंभाला माल्यार्पण करण्यात येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित आहे. याप्रसंगी विविध वैचारिक तसंच समाज प्रबोधन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून राज्याच्या सामाजिक विभागातर्फे जनजागृती वाहनाच्या माध्यमातून संविधानाचा प्रचार आणि प्रसार केला जातो आहे. दरम्यान आकाशवाणी नागपूरच्या उपमहासंचालक मनीषा शेटे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करून संविधानाची शपथ आकाशवाणी कार्यालयात दिली. विद्यार्थ्यांना ST प्रवासात अडचण आल्यास तात्काळ मदत मिळावी यासाठी ST महामंडळानं 1800221251 ही हेल्पलाईन सुरू केली असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. शालेय बसेस उशिरा येणं, रद्द होणं किंवा थांब्यावर न थांबण्याच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणारी इयत्ता 5वी आणि 8वीची 8 फेब्रुवारीला होणारी शिष्यवृत्ती परीक्षा आता 22 फेब्रुवारीला होणार आहे. परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी ही माहिती दिली. या दिवशी नियोजित केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेमुळे हा निर्णय घेण्यात आलाय. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यावर दक्षिण आफ्रिकेनं वर्चस्व स्थापित केलंय. आज पाचव्या दिवशीचा खेळ सुरू झाला तेव्हापासून भारतानं 102 धावा केल्या असून भारताला 447 धावांची गरज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.